नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. देश असेल, राज्य असेल किंवा मग शहर आणि गाव असेल, त्या त्या गावाचा कारभार करण्यासाठी काही प्रतिनिधी आणि काही पदाधिकारी निवडून दिलेले असतात आणि ते त्या देशावर, राज्यावर आणि गावावर, शहरावर राज्य करत असतात. त्यांच्याच नियमाने आणि त्यांच्या इच्छाशक्तीने त्या त्या संबंधित भागातील लोक किती म्हणजे आपल्याला ज्या सेवा सुविधा पाहिजे आहेत त्या कितपत मिळतात हे त्यांच्या मानसिकतेवर अवलंबून असतं. नियम काय आहेत, कायदा काय आहे यापेक्षा राज्यकर्त्यांनी अगदी आपली मानसिकता जर स्ट्रॉंग असेल त्यांची आणि आपण जनतेचे देणे लागतो, आपल्याला या जनतेने आपले प्रतिनिधी म्हणून, आपले पुढारी म्हणून, आपले म्होरके म्हणून निवडलेलं आहे आणि त्यांना आपल्या हातामध्ये किंवा आपल्या हातामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतात किंवा जे काही कार्यालय असतात त्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला कितपत सेवा सुविधा मिळतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. खरं तर देशामध्ये स्वच्छ अभियान मोठ्या प्रमाणावर राबवलं जात आहे आणि त्यापासून रोगराई होऊ नये, शुद्ध पाणी मिळावं, परिसर स्वच्छ असावा, शौचालयाची अगदी स्वच्छतागृहांची व्यवस्था असावी, अशा प्रकारे काही नियम आहेत, काही कायदे आहेत आणि ते अभियान मोठ्या प्रमाणावर राबवलं जातं. मग तेच देश पातळीवरील अभियान मग जिल्हा परिषद असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरपालिका, महानगरपालिका किंवा नगरपंचायत असतील, ग्रामपंचायत असतील, त्या त्या माध्यमातून राबवणं हे गरजेचं असतं. आणि मग आपण ज्या शहरावर, ज्या गावावर आपण आपली सत्ता आहे त्या लोकांना कोणत्या गोष्टीची गरज आहे, मूलभूत सुविधा कोणत्या दिल्या पाहिजेत याचा विचार होणं गरजेचं असतं. आणि यामध्ये सर्वात मोठी गोष्ट, आता आपण सहज जर विचार केला तर शहरामध्ये मोठमोठे घरं होऊ लागलेले आहेत, वसाहती होऊ लागलेल्या आहेत, अगदी लाखो रुपये खर्च करून लोक घरे बांधतात. मात्र त्या ठिकाणी जर रस्त्याची आणि व्यवस्थित सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी नाल्यांची व्यवस्था नसेल तर त्या घराला काहीच अर्थ राहत नाही, अगदी डोक्यावर हात मारून घेण्याची वेळ येते. आता आपण केज शहराचा जर विचार केला तर चाळीस ते पन्नास हजार लोकसंख्या असलेलं हे शहर अगदी झपाट्याने वाढत आहे. मागच्या काही वर्षांपूर्वी ग्रामपंचायतचे नगरपंचायतमध्ये रूपांतर झाले. आता नगरपालिकाही म्हणजे त्याचेही प्रयत्न सुरू आहेत. मात्र नगरपंचायत झाल्यानंतर केज शहरामध्ये या ज्या केज शहरामध्ये लोक राहतात त्यांच्या सेवा सुविधेमध्ये काय वाढ झाली, तर लोक बाकी काहीही मागत नाहीत. मात्र सर्वात ज्वलंत प्रश्न, एक साधी गोष्ट आहे, केज शहर तालुका आहे, शंभर ते दीडशे गावचे लोक या शहरामध्ये दररोज येतात आणि विशेषतः त्याच्यामध्ये महिलांचंही मोठ्या प्रमाणावर म्हणजे प्रमाण आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी दोन आठवडी बाजार भरतात, त्या ठिकाणीही ग्रामीण भागातून कित्येक पुरुष आणि महिला बाजारासाठी आपले भाजीपाला घेऊन येतात. मात्र सर्वात म्हणजे प्रश्न तसा छोटा जरी वाटत असला तरी केज सार शहरासाठी सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, तो म्हणजे स्वच्छतागृहांचा. दिवसभर बाजार तळावर ज्या काही महिला भाजीपाला विकतायत, पुरुष भाजीपाला विकतायत, त्यांना साधं स्वच्छतागृहामध्ये जाण्यासाठी एकही स्वच्छतागृह नाही. दिवसभर लघुशंकेसाठी जाणं सुद्धा त्यांना अगदी मोठ्या प्रमाणावर दिव्य पार पाडावं लागतं. एवढंच काय, तर ज्या शहरामध्ये खेड्यापाड्यातून कित्येक महिला काही खरेदीसाठी, काही दवाखान्यासाठी किंवा इतर काही कारणासाठी येतात, त्यांना कुठल्याच कार्यालयाच्या जवळ किंवा मुख्य रस्त्याला किंवा शहरामध्ये कुठंच स्वच्छतागृहाची सोय नाही. आणि मग मोठ्या प्रमाणावर विशेषतः महिलांची कुचंबना होते. पुरुष काय, आपण आता या व्हिडिओमध्ये जे पाहतोय अशा ठिकाणी जाऊन, कारण हे असे काही ठिकाण आहेत, मग तहसील असेल, पंचायत समिती असेल, जुना सरकारी दवाखाना असेल किंवा मुख्य रस्त्याचा हा भाग असेल, त्या ठिकाणी पुरुष मंडळी बिनधास्त जातात, लघुशंका करतात. का करतात तर पर्याय नाही. चौका चौकामध्ये किंवा मुख्य रस्त्यावर, कार्यालयाच्या आजूबाजूला, बाजारतळाच्या आजूबाजूला असे जर काही स्वच्छतागृह निर्माण केले तर लोकांना असं उघड्यावर जाण्याची हौस नाही, त्यांना मजबुरीनं अशा प्रकारे जावं लागतं. आणि म्हणून केज शहरामध्ये पुरुषांसाठी स्वच्छता स्वच्छतागृह नाहीत असं जर कुणी म्हटलं तर उपहासात्मक त्यांना म्हणता येतं की प्रत्येक कार्यालयाच्या बाजूला कोपऱ्यावर किंवा मुख्य रस्त्यावर जाऊन तुम्ही लघुशंका करू शकता. मात्र यामध्ये सर्वात जास्त कुचंबना होते ती महिलांची. आणि महिलांना जर दिवस दिवस लघुशंकेला स्वच्छतागृहामध्ये जाण्यासाठी जर कुठंच संधी नसेल तर त्यांनी करायचं काय? आणि मग योगायोगाने या केज शहराच्या नगरपंचायतच्या नगराध्यक्षा एक महिला आहेत. त्यांना चांगल्या प्रकारे महिलांच्या प्रश्नांची जाण आहे. आणि मग एवढंही असताना आपण तात्पुरत्या स्वरूपात का होईना काहीतरी बाहेरून येणाऱ्या महिलांची अशा प्रकारे स्वच्छतागृहाची सोय करावी असंही त्यांनी खरं तर पुढाकार घेतला पाहिजे आणि हा प्रश्न सोडवला पाहिजे. कारण नैसर्गिक गोष्टी नैसर्गिक गोष्टी त्याप्रमाणे ज्या त्या वेळेला ह्या गरजेच्या असतात आणि त्या जर गोष्टी आपल्याला करायला किंवा त्या गोष्टीसाठी अशा प्रकारे मोठमोठे अडथळे जर निर्माण होत असतील आणि साध्या साध्या गोष्टीमुळे एखाद्या शहराचं किंवा गावाचं नाव जर बदनाम होत असेल तर तेही सत्ताधाऱ्यांना आणि राज्यकर्त्यांना हे काही शोभणारं नाही. म्हणून हे सत्ताधारी, याच्या मागे जे काही सत्ताधारी होऊन गेले त्यांनी या गोष्टीचा कसल्याही प्रकारचा विचार केलेला नाही किंवा विचार केलाही असेल मात्र तो अंमलात आलेला नाही. आणि म्हणून लक्षात ठेवा, हजारो महिलांची केज शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर कुचंबना होते आणि या कुचंबनेला जर कुठं आपल्याकडून न्याय मिळत असेल तर आपली मानसिकता तात्काळ त्या प्रश्नाकडे वळवा आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. बाकी बाहेरून येणारे किंवा शहरामध्ये येणारे मोठमोठ्या गोष्टी तुम्हाला मागत नाहीयेत. फक्त रस्ता, वीज, पाणी आणि अशा प्रकारे स्वच्छतेचे प्रश्न याची फक्त मागणी मोठ्या प्रमाणावर होते. आणि हेच जर आपल्याकडून देणं होत नसेल तर मग स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ आम केज शहर, स्वच्छ शहर, सुंदर शहर हे फक्त स्लोगनच राहतात, त्याच्या पलीकडे काहीही जात नाही. अगदी बिनधास्त सरकारी कार्यालयाच्या कोपऱ्यावर अशा प्रकारे दुर्गंधी पसरलेली आहे याचाही कुठंतरी विचार त्याही कार्यालयातील अगदी अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. आणि विशेषतः ही जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे, त्यांनी यामध्ये तात्काळ काहीतरी पुढाकार घेऊन याची सोय करणं गरजेचं आहे. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.